कळलं? तर मी आता तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे लाखीबाग बद्दल. तर ही जी कन्सेप्ट आहे लाखीबाग, ही विद्यापीठाने डॉक्टर बी एस कोकणी दापोली, विद्यापीठाचं नाव आहे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांनी विकसित केली आहे. कशासाठी केलेली आहे? तर कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर नारळ लागवड केली जाते, समजलं? तर नारळामधलं जे अंतर आहे तर त्या अंतर फुकट जातं ना, त्याच्यामध्ये काही क्रॉप घेतले जात नाही. तर शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त क्रॉप घ्यावेत. त्याच्यामध्ये झाड कुठलं आहे? नारळाचं, त्यानंतर जायफळ, त्याच्यानंतर दालचिनी, त्यानंतर काळी मिरी, वेगवेगळ्या स्टेपला ती झाडं येतात, त्याला मल्टी स्टोरेज क्रॉपिंग असं म्हटलं जातं, कळलं? तर त्या नारळामधली जी जागा आहे त्यामध्ये आपण पाणी देतो, खत देतो, तर ते जास्तीत जास्त प्रमाणात युटिलाइज कसं होईल याच्यासाठी लाखीबाग ही कन्सेप्ट केलेली. तर लाखीबाग म्हणजे काय आहे? तर हे चार जे नारळ असतात, हे दिसतात, हे चार नारळ आहेत. तर त्या चार नारळाच्या दोन नारळ ह्याची पानं सुद्धा वाळवून तमालपत्र म्हणून वेगळं झाड येतं, पण ह्याची सुद्धा पानं दालचिनीमध्ये भातामध्ये वगैरे घालून वापरली जातं, वास येतो त्याला. ही फुलं जी आहेत ती सुकवली जातात, ती सुद्धा मसाल्यामध्ये वापरली जातात. तर हे खोड जे आहे हे परत दुसऱ्या वर्षीला दुसऱ्या बाजूला फांदी येते आणि मग त्याप्रमाणे दिसेल तुम्हाला सगळीकडे दोन चार दोन चार फांद्या कट केलेल्या आहेत, तर ते कट करून काढली जाते, समजलं? नंतर हे जे आहे हे जायफळचं झाड आहे. आता बघा, हे दोन नारळाच्या मध्ये दालचिनी असणार आहे आणि मध्यभागी काय असणार आहे? जायफळ. जायफळ बघितलंय सगळ्यांनी? जायफळ जे फळ लागतं साधारण पावसाळ्यामध्ये तयार होतं, ऑगस्ट सप्टेंबर मध्ये. त्याचं जे वरचं साल असतं त्याची आम्ही कॅन्डी बनवतो प्रोसेसिंग युनिटला. त्याच्या आतमध्ये लाल कलरची जायपत्री असते, जायपत्री म्हटलं जातं त्याला. आणि दोन्ही जायपत्री आणि जायफळ हे सुकवून मसाल्यामध्ये वापर केला जातो. नंतर ही वेल दिसते, ही काळी मिरीची. प्रत्येक नारळावर दोन काळी मिरीचे वेल चढवलेले आहेत. त्याला दिसते तुम्हाला ते लोंगर लागलेले आहेत काळी मिरीचे. त्या लोंगरला एखाद दुसरा दाणा जेव्हा पिवळा किंवा लालसर होतो तेव्हा ते लोंगर काढले जातात. ते दाणे सेपरेट करून आपण मसलिन क्लॉथ म्हणजे जे मलमलचं कापड आहे त्याच्यामध्ये घालतो आणि उकळत्या पाण्यातून बुडवून काढतो आणि सावलीमध्ये वाप वाळवतो, त्यामुळे त्याला रंग काळा येतो, कळलं? म्हणून आपण त्याला काळी मिरी म्हणतो. तर हे काळी विकसित केलेली जात आहे. त्याचे सगळे क्वालिटी, त्याचा वास, फ्लेवर जे काही आहे ते आम्ही जेव्हा प्रोडक्शन करणार तेव्हा विकणार ना रोपं, तर ते सगळे क्वालिटी त्या रोपांमध्ये यायला पाहिजे. याच्यासाठी आपण कलम बांधतो. तर हे गुटी कलम बांधलं जातं याच्यामध्ये, हा दालचिनी. बाकीमध्ये रोपं करून आम्ही जायफळ वगैरे रोपं करून कलम बांधतो. तुमचं मार्केट जर नाही तर लिली जी आहे ती पेरिशेबल आहे, तुमच्या गुलाबासारखी टिकत नाही. मग ते पेरिशेबल फ्लावर असेल की तुम्हाला मार्केट जवळ असेल तर तुम्ही लावून उपयोग आहे. मार्केटिंग मेन आहे ना, तुम्ही लावून नुसतं उपयोग नाही, त्याची विक्री पण झाली पाहिजे.
अजून कोणाला प्रश्न असतील तर विचारा.
हे काळी मिरी लावलेली हे दिसते ना तुम्हाला?
मॅडम, तिकडे नेट वगैरे टाकून त्यात कसले.
काळी मिरी लावलेली आहे, ते प्रयोग चालू आहे. झाडावर झाड नसेल तर ते पीएचडी स्टुडंटचे प्रयोग असतात ना, कशावर आपण त्याची जास्त उत्पन्न घेऊ शकतो, तसे ते प्रयोग असतात.
प्रोजेक्ट प्रोजेक्ट करतात, सबमिशन असताना त्याच्यावर मार्क असतात त्यांना.
हा, त्याच्यावर त्यांना डिग्री असते. ओके, चला.
ठीक.